नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत, खूप मित्रांचे कमेंट आलेले आहेत की सर, पोलीस भरतीसाठी कागदपत्रे कोणती लागतात. आता ग्राउंडचे तुमचे मैदानी चाचणीचे हॉल तिकीट आलेले असेल, जर तुम्ही तुमचं हॉल तिकीट चेक केलं नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही कसं तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात मैदानी चाचणीचं. त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहून तुमचं तुम्ही हॉल तिकीट चेक करू शकता. तुमचं कधी मैदानी चाचणी आहे ते तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची बातमी अशी बघणार आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीला लागणारी कागदपत्रे. आता मैदानी चाचणीच्या सोबतच तुमचे कागदपत्रे पडताळणी पण होते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होते. तर तुम्हाला सोबत काय काय तुमचे डॉक्युमेंट न्यायचे, जे तुमचे 20-25 जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे मित्रांनो, ते तुम्हाला सोबत न्यायचे. जर तुम्ही ते डॉक्युमेंट जर तुमचे अपुरे असले मित्रांनो, तर तुम्हाला भरती प्रक्रियेमधून बाद करण्यात येतात. असं सर्व इंस्ट्रक्शन असे सर्व टर्म अँड कंडिशन आपल्या हॉल तिकीटवर लिहिलेले आहेत, तुम्ही ते तुमच्या चेक करू शकतात. तुम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे की तुम्ही तुमच्यासोबत तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही सोबत ठेवा. जर काढले नसेल तुम्ही डॉक्युमेंट तर काढून घ्या, अजून टाइम आहे. म्हणून तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे की तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट पाहिजे. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, सर्वात पहिले मित्रांनो, आता तुम्ही जेव्हा मैदानी चाचणीसाठी जासाल मित्रांनो, तर तुम्हाला सर्वात पहिले तुमचं जे मैदानी चाचणीचं जे हॉल तिकीट आलेलं आहे, सध्या सर्वांचे हॉल तिकीट आलेले मित्रांनो, तर तुम्हाला ते हॉल तिकीट तुमच्याकडे ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हॉल तिकीट तुमच्याकडे दोन असले पाहिजे. बघू शकतात तुम्ही, तुमच्याकडे तुमचे जे हॉल तिकीट आहे मित्रांनो, ते हॉल तिकीट तुमच्याकडे दोन असले पाहिजे. बघा, दोन हॉल तिकीट तुमच्याकडे असले पाहिजे तुमचे. एक तिथं तुम्हाला जमा करावा लागतो आणि एक तुमच्याकडेच ठेवायचं. आणि जेव्हा तुम्ही आता दुसरा हा पहिल्या नंबरचा पॉईंट झाला आणि दुसऱ्या नंबरचा मित्रांनो बघा, बघू शकता तुम्ही, दुसऱ्या नंबर तुमच्याकडे ऍप्लिकेशन प्रिंट, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ऍप्लिकेशन प्रिंट मिळाली असेल तर तुम्हाला ऍप्लिकेशन प्रिंटचे पण प्रिंट काढून न्यायची सोबत. हे मी तुम्हाला जे जे सिक्वेन्सनुसार जे डॉक्युमेंट सांगत आहे मित्रांनो, तुम्हाला तसेच सिक्वेन्सनुसार हे डॉक्युमेंट लावायचे, बंच करायचे आणि तुम्हाला ओरिजिनल पण डॉक्युमेंट सोबत न्यायचे आणि यांच्या झेरॉक्स पण तुम्हाला सोबत न्यायचे, कारण तिथं झेरॉक्स जमा करावं लागतात आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर. तर मित्रांनो, सर्वात 2 नंबरचं आपला मुद्दा आहे ऍप्लिकेशन प्रिंट तुम्हाला सोबत न्यायचे आणि ऍप्लिकेशन प्रिंट तुमच्याकडं तुम्ही जेव्हा फॉर्म भरला असेल तुमच्याकडे असेल, तिथे तुम्हाला झेरॉक्स काढून एक तुमच्याकडे पण ठेवायचे आणि एक तिथं तुम्हाला जमा करावी लागेल. तिसरा नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, तुम्हाला पेमेंट स्लिप, पेमेंट रिसिप्ट. जेव्हा मित्रांनो तुम्ही चलान केलं असेल फॉर्म भरताना तर तुम्हाला पेमेंट स्लिप मिळते, पेमेंट रिसिप्ट मिळते, तर त्याचे पण तुम्हाला प्रिंट काढायची आणि ते पण ऍप्लिकेशन प्रिंट सोबत तुम्हाला जोडायची, एक तुमच्याकडे ठेवायची आणि एक ऍप्लिकेशन प्रिंटला जोडायची तिथं द्यायला त्यांना. तर बघा मित्रांनो, चौथा नंबरचा आपला पॉईंट आहे आधार कार्ड. आता बघा मित्रांनो, आधार कार्ड जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल तेव्हा तुमचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालं असेल, आधार कार्ड नंबर तुम्ही एंटर केला असेल, हेच तुमचं ओळखपत्र आहे, हेच तुमचं आयडी प्रूफ आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला ओरिजिनल आधार कार्ड न्यायचे. आणि जर आधार तुम्ही अपडेट केलं असेल मित्रांनो, जर अपडेट केलं नसेल, जुनं फोटो असेल त्याच्यावर, तर तुम्हाला आधार अपडेट करून घ्या. अजून तुमच्या फिजिकलला टाइम असेल तर आधार अपडेट करून घ्या मित्रांनो, कारण तुम्हाला अपडेटेड आधार तिथं सोबत न्यायचे. आता तात्पुरता तो तुमचा फोटो असला पाहिजे त्या आधार कार्डवर.
तसं तुम्हाला आधार कार्ड सोबत न्यायचंय. आणि मित्रांनो, आधार कार्ड ओरिजिनल पण तुम्हाला न्यायचंय मित्रांनो, आणि त्याच्यात 3 तुम्हाला झेरॉक्स पण काढायचे, कारण झेरॉक्स तिथं जमा करावं लागतात ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत. तिथं आपले सर्व डॉक्युमेंटचे झेरॉक्स तिथं जमा करावं लागतात आपल्याला, आपले जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते तेव्हा मग तुम्हाला 3 झेरॉक्स न्यायचे आधार कार्डच्या. आणि मित्रांनो, जे फोटो आहे मित्रांनो बघा, फोटो तुम्हाला पासपोर्ट जे फोटो आहे, आता काही मित्रांचा असे कमेंट असेल की सर जे आम्ही फॉर्म भरताना जो फोटो आम्ही अपलोड केलेला आहे तोच फोटो लागेल का? जर मित्रांनो बघा, जर तुमच्याकडे तो फोटो असला तो खूपच छान, आणि जर तो फोटो तुमच्याकडे नाही आहे तर दुसरा कोणताही फोटो असला तर ते चालते तुमच्याकडं, पण तुमच्याकडे ते फोटो 5 असले पाहिजे, कारण तिथं 5 फोटो लागतात फिजिकलच्या टायमाला. जेव्हा तुम्ही मैदानी चाचणीसाठी असाल तेव्हा तुम्हाला 5 फोटो तिथं मागितले जाईल, तर तुम्हाला फोटो सोबत न्यायचे. नंतरचा जो पॉईंट आहे मित्रांनो 6 नंबरचा, तर बघा आता बघा मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकतात. आता हे जे 6 नंबरचा जो पॉईंट आहे मित्रांनो, इथं एज्युकेशन क्वालिफिकेशनसाठी आहे. तुम्ही बघा तुम्हाला सोबत काय काय न्यायचं ते सांगतो एकदा बघा. तर मित्रांनो बघा, जर तुम्ही जेव्हा तुम्ही फोटो नेसाल सोबत तेव्हा तुम्हाला काय करायचंय, फोटो नेल्यानंतर तुम्हाला 6वा नंबरचा आपला पॉईंट आहे 10वीचं गुणपत्रिका. आता बघा, 10वीची जी मार्कशीट आहे, आता इंग्लिशमध्ये आपण मार्कशीट म्हणतो त्याला, तर तुम्हाला 10वीची मार्कशीट ओरिजिनल पण न्यायची आहे मित्रांनो. जे हा ओरिजिनल तुम्हाला 10वीची मार्कशीट न्यायची आहे, प्लस तुम्हाला 10वीचं जे प्रमाणपत्र आहे ज्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो, बघा 10वीचं तुम्हाला मित्रांनो 10वीची तुम्हाला गुणपत्रिका पण सोबत न्यायची आहे आणि 10वीचं तुम्हाला प्रमाणपत्र पण सोबत न्यायचे, दोन्ही सोबत न्यायचे आणि त्यांच्या तुम्हाला 2-2 झेरॉक्स काढून घ्यायचे. 10वीच्या गुणपत्रिकाचे पण तुम्हाला 2 झेरॉक्स काढायचे आणि 10वीच्या प्रमाणपत्राचे पण तुम्हाला 2 झेरॉक्स काढायचे. ते झेरॉक्स तुमच्याकडे ठेवायचं, ओरिजिनल तिथं तुम्हाला दाखव, ओरिजिनल पण मागतील तुम्हाला तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या टायमाला, आणि तुमचं जे झेरॉक्स आहे तिथं जमा करून घेतील. म्हणून तुम्हाला 2 तुमच्या सेम तसंच मित्रांनो 12वीचं पण तुम्हाला 12वीची गुणपत्रिका, जसं की 12वीची मार्कशीट आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, दोघेही तुम्हाला दोघांची तुम्हाला 2-2 झेरॉक्स काढून घ्यायचे आणि दोघेही तुम्हाला सोबत ओरिजिनल न्यायचे. जेवढे पण डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगत आहे तेवढे सर्व तुम्ही तिथं ओरिजिनल पण सोबत न्यायचे आणि त्यांच्या झेरॉक्स पण काढायचे. तर बघा, नंतर मग मित्रांनो तुम्ही 12वी नंतर जर तुम्ही काही डिग्री केलेली असेल किंवा मग तुम्ही पोस्ट डिग्री पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल तुम्ही, किंवा मग तुम्ही आर्मी एक्समॅन असेल, तर तुम्ही जर पदवीधर असेल तर तुम्हाला सर्व सर्टिफिकेट, तुमचे निकालचे सर्टिफिकेट आणि तुमचे मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट असे तुम्हाला सर्टिफिकेट न्यायचे सर्व ओरिजिनल, आणि सर्वांचे तुम्हाला 2-2 झेरॉक्स काढून सोबत न्यायचे. हे एवढं झाल्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला अजून खाली इथं बघा, आता खाली जन्म दाखला मित्रांनो, तुमचं जन्म दाखला तिथं लागतो. आता जन्म दाखला जर तुमच्याकडे नसेल, जर जन्म, तर तुम्ही 10वीचं प्रमाणपत्रावर आपली जन्मतारीख असते ते पण तुम्ही म्हणजे उपयोगात आणू शकतात. पण जर मित्रांनो तुमच्याकडे जन्म दाखला असेल तर तो तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा पाहिजे, जसं की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये आपला जन्म दाखला निघतो, तर तो तुमचा ग्रामपंचायतचा जन्म दाखला पाहिजे, किंवा आता ऑनलाईन पण निघतात ग्रामपंचायतमध्ये, ते तुम्हाला जन्म दाखला तुम्हाला सोबत ठेवावा लागेल आणि तो ओरिजिनल पण तुमच्याकडे पाहिजे आणि त्याच्या तुम्हाला 2 झेरॉक्स सोबत न्यायचे. आता जर तुमच्याकडे जन्म दाखला नसेल, जर तुमच्याकडे जन्म दाखला नाही, आता काही काही मुलांकडे जन्म दाखला नाही तर काढून घ्या, नसेल काढला असेल तर मित्रांनो तुमची जी शाळा सोडण्याची जी TC आहे मित्रांनो, TC ज्याला आपण शाळा सोडण्याचा दाखला म्हणतो, TC त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट पण म्हणतात. तर तुमच्याकडे लिव्हिंग सर्टिफिकेट जसं की TC पण तुम्हाला ओरिजिनल तर नसताच, TC शाळेमध्ये असतात. तर तुम्हाला ओरिजिनल TC sorry TCच्या तुम्हाला 2 झेरॉक्स तुमच्यासोबत न्यायचे आहे, एक तिथं जमा करायची आहे आणि एक तुम्हाला जेव्हा जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे तुमचे त्याच्यामध्ये एक तुम्हाला झेरॉक्स ठेवायची आहे. आणि जर मित्रांनो जर तुमच्याकडे जर TCचे झेरॉक्स पण नाही तर मित्रांनो तुम्हाला मग नंतर तुम्हाला दहावीचं जे प्रमाणपत्र असतं, दहावीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर आपली डेट ऑफ बर्थ असते, तेच तुम्हाला डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणून तुम्हाला द्यावं लागेल. तिथं जर मागितल्यानंतर मागताच मित्रांनो, मागितलं की तुम्हाला दहावीचं तुमचं बोर्ड सर्टिफिकेट तिथं द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो एवढे डॉक्युमेंट झाले. आता 8 डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले. आता मित्रांनो बघा पुढचा जो डॉक्युमेंट आहे तो 9, बघा 9 नंबरचा. तर मित्रांनो 9 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे मित्रांनो तुम्ही बघू शकतात. बघा 9 नंबरचा डॉक्युमेंट आहे आपला अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतात त्याला. आता मित्रांनो तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत त्यासाठी तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र काढावा लागतो. आता सर्व जो भरती देत आहे सर्व मित्रांनी त्यांना ते काढलेलेच असेल तर तुम्हाला तुमच्या सोबत अधिवास प्रमाणपत्र सोबत न्यायचे, ते पण ओरिजिनल सोबत न्यायचे. ओरिजिनल सोबत नेऊन त्याचे 2 झेरॉक्स बी काढायचे, तुम्हाला 2 झेरॉक्स बी सोबत न्यायचे आहे. कारण तिथं मी तुम्हाला परत परत व्हिडिओमध्ये सांगत आहे की तिथं व्हिडिओ आपला झेरॉक्स जमा करावा लागतात, तर म्हणून तुम्हाला याच्या तुम्हाला 2 झेरॉक्स सोबत न्यायचं आहे अधिवास प्रमाणपत्र, त्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो. आता बघा जातीचा दाखला. आता ज्या मुलांनी SC ST SEBC किंवा मग OBC याच्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असतं, तर तुम्हाला सोबत काय करायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यायचे मित्रांनो, झेरॉक्स पण न्यायचे तुम्हाला, 2 झेरॉक्स न्यायचे. पण जर तुमच्याकडे झेरॉक्स आहे आणि ओरिजिनल नाही तर तुम्हाला भरती प्रक्रियेमधून डॉक्युमेंट नाही म्हणून तुम्हाला बाद करण्यात येईल. म्हणून तुम्हाला जे पण मी डॉक्युमेंट सांगत आहे ते तुम्हाला ओरिजिनल पण न्यायचे सोबत आणि त्यांच्या तुम्हाला 2 झेरॉक्स पण न्यायचे आहेत. आता बघा, आता मित्रांनो हे जे जात पडताळणी वैधता प्रमाणपत्र आहे, जसं की आपण त्याला validity certificate, caste validity certificate म्हणतो त्याला. मित्रांनो हे कंपल्सरी नाही, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सोबत नेऊ शकतात, जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण हे आता तुमच्याकडे मागणार नाही. जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा मग तुम्हाला मागितल्या जाईल. तर मग हे कंपल्सरी नसलं तर चालेल, काही विषय नाही, तुम्ही हे नाही नेलं तरी चालेल, कंपल्सरी नाही मित्रांनो हे. आणि जर असेल तर सोबत न्या. आता बघा मित्रांनो 12 नंबरचा जो आपला पॉईंट आहे मित्रांनो तो बघा नॉन क्रिमिलेअर. आता मित्रांनो नॉन क्रिमिलेअर असल्यास आता SC ST ला नॉन क्रिमिलेअर नसतं मित्रांनो, पण ज्या कास्टला नॉन क्रिमिलेअर आहे जसं की OBC, NTD, VJNT ह्या कास्टला नॉन क्रिमिलेअर आहे मित्रांनो, तर तुम्हाला तुमचं काय करायचं ओरिजिनल नॉन क्रिमिलेअर न्यायचे. आणि मित्रांनो ते एक त्याची डेट जी आहे मित्रांनो ते रनिंग असली पाहिजे, किंवा मग ते मागच्या वर्षीचं नॉन क्रिमिलेअर नाही तुम्हाला पाहिजे तर चालू वर्षाचं नॉन क्रिमिलेअर पाहिजे. तुम्हाला चालू वर्षाचं नॉन क्रिमिलेअर सोबत घेऊन जायचंय, ओरिजिनल पण घेऊन जायचंय आणि तुम्हाला त्याच्या 2 झेरॉक्स पण सोबत घेऊन जायचंय. आता मित्रांनो बघा 13 नंबरचा जो आपला पॉईंट आहे मित्रांनो तो लग्न झालेलं असेल तर तुम्हाला विवाह प्रमाणपत्र सोबत न्यायचंय. मित्रांनो हे खूप आता बघा हे मुलींसाठी पण आहे मित्रांनो आणि मुलांसाठी पण आहे. आता बघा, महिला, ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे, ज्या मुलींचं लग्न झालेलं आहे, तर त्यांच्या आधार कार्डवर मित्रांनो त्यांचा बाबांचं नाव असतं, त्यांचे जे हस्बंड असतात, त्यांचे जे पती असतात, त्यांचं नाव नसतं आधार कार्डवर. जुनं आधार कार्ड असतं, माहेरीचं आधार कार्ड असतं त्यांच्याकडं. तर तुम्हाला तिथं ID प्रूफसाठी तुम्हाला ते आधार कार्ड चालणार नाही, म्हणून तुम्हाला तुमचं विवाह प्रमाणपत्र सोबत न्यायचं आहे. किंवा माझं लग्न झालेलं आहे, आता तुम्ही फॉर्म भरतानाच तुम्ही मॅरिड टाकलेलं असेल, तर मग तुमचं जे आधार कार्ड आहे ते तिथं एक्सपेक्टेड मॅरिड आधार कार्ड लागतंय. तुमच्या म्हणजे तुमचं जे पती आहे, तुमचे जे हस्बंड आहे, त्यांचं नाव सोबत तुमच्या तिथं पाहिजे. जर ते नसेल तर तुमचं आधार कार्ड जर माहेराचं असेल तर तुम्हाला तो विवाह सर्टिफिकेट पण तुमचं न्यावं लागेल आणि ओरिजिनल न्यायचं मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल न्यायचे आणि त्यांच्या दोन झेरॉक्स पण तुम्हाला विवाहपत्राचे तुम्हाला सोबत काढून सोबत न्यायचे आहेत. आता बघा मित्रांनो, नेक्स्ट जे आपले तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे, आता 13 नंबरचे 13 डॉक्युमेंट मी सांगितले तुम्हाला. आता जे पुढचे जे डॉक्युमेंट आहे मित्रांनो, ते बघा, ते खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, बघा, बघू शकतात तुम्ही. आता बघा मित्रांनो, आता 13 डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले. आता मित्रांनो बघा, माजी सैनिक. मित्रांनो, जर तुम्ही एक सर्व्हिसमॅन असेल, तुम्ही पहिले आर्मीमध्ये सेवा केलेली असेल आणि तुम्ही आता डिस्चार्ज झालेले असेल, तुम्ही तुमचं म्हणजे रिटायरमेंट झालेली असेल, तर मित्रांनो जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मित्रांनो तुम्हाला माजी सैनिकचं जे डिस्चार्ज, बघा इथं जे डिस्चार्ज असते ना मित्रांनो, जे डिस्चार्ज बुक असते, जे सर्टिफिकेट असते, डिस्चार्ज सर्टिफिकेट, ते तुम्हाला सोबत न्यावं लागेल. ते पण मित्रांनो तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यावं लागेल आणि त्याच्या दोन तुम्हाला झेरॉक्स पण न्यायचे आहे, कारण झेरॉक्स तिथं जमा करावं लागतात. नाही तर मग तुम्ही टायमावर झेरॉक्स काढत बसाल तर टाइम चालला जाईल आणि तुम्हाला भरती प्रक्रियेमधून बाद करण्यात येईल. तर बघा, 14 नंबरचा पॉईंट होता आपला, झाला क्लिअर. तर बघा, 15 नंबर मित्रांनो जो डॉक्युमेंट आहे तो अंशकालीन आरक्षण बाबत प्रमाणपत्र. जर मित्रांनो तुम्ही अंशकालीन आरक्षण ह्या गटामध्ये जर मोडल्या जातात तर तुम्हाला प्रमाणपत्र, जे तुमचं प्रमाणपत्र आहे अंशकालीन आरक्षणाचं ओरिजिनल प्रमाणपत्र तुम्हाला तिथं सोबत न्यायचंय आणि त्याच्यात तुम्हाला दोन झेरॉक्स पण सोबत न्यायचे आहेत, कारण ते झेरॉक्स तिथं जमा करावं लागतात. आता बघा, 16 नंबरचा जो पॉईंट आहे मित्रांनो आपला, तो खेळाडू. बघा, जर मित्रांनो जर तुम्ही खेळाडू ह्या कोट्यामधून जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला काय करायचंय बघा, तुम्ही ज्या खेळामध्ये तुम्ही तुमच्याकडे प्रमाण, ज्या खेळाचं तुम्हाला तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल मित्रांनो, ते फक्त ते विभागीय किंवा मग उपयुक्त यांनी खेळाबाबत प्रमाणित केलेले प्रमाणपत्र पाहिजे. जसं की आता तुमच्याकडं राज्य आपला जिल्हास्तरीय पण प्रमाणपत्र असतं, पण सॉरी राज्य आपला हा जिल्हास्तरीय पण प्रमाणपत्र असतं, तालुकास्तरीय पण प्रमाणपत्र असतं मित्रांनो, पण ते तुम्हाला विभागीय किंवा मग उपयुक्त यांनी खेळाबाबत प्रमाणित केलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे आणि ते तुम्हाला तिथं ओरिजिनल न्यायचे आणि त्याच्या तुम्हाला दोन झेरॉक्स पण काढून न्यायचे आहे, कारण झेरॉक्स तिथं जमा करावे लागतात. मी बघा तुम्हाला परत परत सांगत आहे, झेरॉक्स काढून न्या, झेरॉक्स काढून न्या, कारण झेरॉक्स तिथं आपल्याला जमा करावं लागतात, म्हणून तिथं झेरॉक्स तुमच्याकडं पाहिजे, एक्स्ट्रा झेरॉक्स पाहिजे. एक एक्स्ट्रा झेरॉक्स पण काढली तर काही नाही, 2 रुपयानं काही तुम्ही गरीब नाही होऊन जासाल, पण भरती प्रक्रियेमधून एवढी मेहनत आपली वाया गेलेली नाही पाहिजे.
म्हणून मी तुम्हाला परत परत सांगत आहे की झेरॉक्स काढून न्या. आता बघा, 17वा जो पॉईंट आहे मित्रांनो, तो गृहरक्षक प्रमाणपत्र. जसं की आता बघा, तुम्ही जर होमगार्ड असेल मित्रांनो, आता होमगार्डाला जर मित्रांनो 3 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर प्रमाणपत्र मिळतो होमगार्डाचं, तेव्हाच तुम्ही पोलीस भरतीमध्ये होमगार्ड या कोट्यामध्ये फॉर्म भरू शकता. जर तुम्ही होमगार्ड आहे मित्रांनो आणि तुम्ही जर होमगार्डमधून फॉर्म भरलेला आहे तर तुम्हाला होमगार्डाचं प्रमाणपत्र मिळालं असेल मित्रांनो, ते प्रमाणपत्र तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यायचे आणि त्याच्यात तुम्हाला 2 झेरॉक्स पण सोबत न्यायचे आहेत. आता एवढे डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले मित्रांनो, 17-18 डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले. अजून जे पुढचे डॉक्युमेंट ते बघू चला. बघा मित्रांनो, आता बघा, जर मित्रांनो जर तुम्ही EWS मध्ये मोडत जी EWS ची कॅटेगरी मित्रांनो, किंवा तुमच्याकडे जर EWS चं प्रमाणपत्र असेल, EWS चं जर तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल मित्रांनो, तर तुम्हाला EWS चं सर्टिफिकेट तुम्हाला सोबत न्यायचे, ते पण ओरिजिनल तुम्हाला सोबत न्यायचे मित्रांनो, कारण झेरॉक्स तुम्हाला 2 झेरॉक्स पण न्यायचे आणि ओरिजिनल पण न्यायचे. कारण तिथं तुमच्याकडे जर झेरॉक्सच आहे आणि ओरिजिनल नाही तर तुम्हाला तिथं मी तुम्हाला पहिले सांगितलं की सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तिथं ओरिजिनल पहिले दाखवावं लागतील, नंतरच मग तुम्हाला भरती जी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये पात्र करतील. जर तुमच्याकडे एक पण डॉक्युमेंट ओरिजिनल नाही, फक्त तुमच्याकडे झेरॉक्स आहे, तर तुम्हाला भरती प्रक्रियेमधून बाद करण्यात येईल. तर बघा, तुम्हाला 2 झेरॉक्स सोबत न्यायचे आहे. बघा, पुढचा जो पॉईंट आहे मित्रांनो ते तुम्ही बघू शकतात. बघा, पुढचा जो आपला पॉईंट आहे, जर मित्रांनो तुम्ही प्रकल्पग्रस्त येतात किंवा मग तुम्ही भूकंपग्रस्त या क्षेत्रामध्ये येतात किंवा धरणग्रस्त या क्षेत्रामध्ये येतात, तर तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुम्ही भूकंपग्रस्त या फॉर्म भरताना जर तुम्ही भूकंपग्रस्त असं निवडलं असेल तर तुमच्याकडे जे पण तुम्ही निवडलंय भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त, तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. आणि त्याच्या तुम्हाला 2 झेरॉक्स पण सोबत न्यायचे आहेत, तिथं झेरॉक्स तुम्हाला लागतील. तर बघा, आता जो 20वा जो आपला पॉईंट आहे मित्रांनो, बघा 20 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे तो जर तुम्ही मित्रांनो पोलीस पाल्य असेल, जर तुम्ही पोलीस पाल्य असेल, जर तुमचे जे वडील आहेत ते पोलीस खात्यामध्ये असेल, डिपार्टमेंटमध्ये, तुमच्याकडे पोलीस पाल्य सर्टिफिकेट असणं, पोलीस पाल्य प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुम्ही फॉर्म पोलीस पाल्य म्हणून भरलेला असेल तर तुमच्याकडे ओरिजिनल ते सर्टिफिकेट पाहिजे आणि तुम्हाला त्याची 2 झेरॉक्स पण सोबत न्यायचे आहेत. आता बघा मित्रांनो, 21चा जो पॉईंट आहे मित्रांनो, 21 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे, जर मित्रांनो तुम्ही NCC या NCC मधून जर फॉर्म भरला असेल आणि जर तुमच्याकडे NCC A certificate किंवा मग मित्रांनो NCC तुमच्याकडे B certificate किंवा C certificate असेल, जे पण तुमच्याकडे NCC certificate असेल मित्रांनो, तुम्हाला त्याची ओरिजिनल त्याचे सर्टिफिकेट तुम्हाला सोबत न्यायचे आणि तुम्हाला दोन्ही झेरॉक्स, त्याच्या 2 झेरॉक्स तुम्हाला काढून त्याच्या सोबत न्यायचे आहेत. आता बघा मित्रांनो, जर 22 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे आपला त्याच्याकडे वळा. बघा, 22 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे मित्रांनो, जर तुम्ही अनाथ उमेदवार असेल, जर तुम्ही अनाथ उमेदवार म्हणून फॉर्म भरला असेल, जर तुम्ही अनाथ उमेदवार असेल तर मित्रांनो तुमच्याकडे महिला व बाल विकास अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र पाहिजे. महिला व बाल विकास अधिकारी यांचे तुम्हाला प्रमाणपत्र जे जारी केलेले, त्यांनी जे इश्यू प्रमाणपत्र त्यांनी केलेले आहे, तुम्ही अनाथ हा म्हणून, हा अनाथाचं प्रमाणपत्र म्हणतात त्याला, ते जारी केलेलं पाहिजे, महिला बाल विकास अधिकारी यांनी केलेलं पाहिजे. आणि जे तुम्हाला ते ओरिजिनल तुम्हाला सोबत न्यायचे आणि त्याच्यात तुम्हाला 2 झेरॉक्स पण सोबत न्यायचे आहे. आणि जर तुम्हाला काही डॉक्युमेंट समजत नसेल तर मला कमेंट करा.
मी तुम्हाला ते पण आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण जॉईन व्हा, तिथं पण तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकतात, तुमच्या सर्व प्रश्नाचे तिथं मी उत्तर देईल, तुम्हाला जर डॉक्युमेंट समजले नसेल एखादं तर. आता बघा मित्रांनो, आता मित्रांनो जर तुम्ही चालक पदासाठी जर फॉर्म भरला असेल, जर तुम्ही पोलीस चालक पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे मित्रांनो ड्रायव्हिंग लायसन असलं गरजेचं आहे, इम्पॉर्टंट आहे मित्रांनो सर्वात. ज्यांनी चालकचा फॉर्म भरलेला आहे ते पण तुम्हाला NTTRचं नाही पाहिजे मित्रांनो, ते ट्रान्सपोर्टचं पाहिजे, जसं की TRचं पाहिजे, नॉन ट्रान्सपोर्टचं नाही पाहिजे मित्रांनो, TRचं पाहिजे, ट्रान्सपोर्टचं पाहिजे तुमच्याकडे लायसन. ते तुम्हाला तिथं लायसन तुम्हाला ओरिजिनल न्यायचे सोबत आणि त्याच्या तुम्हाला 2 झेरॉक्स पण सोबत काढून न्यायचे आहेत. तर अशा मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला 23 डॉक्युमेंट सांगितले. आता जे पुढचं जे एक आपलं लास्ट डॉक्युमेंट राहिलं ते तुम्हाला एकदा त्याचं पण एकदा डिटेल्स तुम्हाला देऊन टाकतो. तर बघा जे 24 वर जे डॉक्युमेंट आहे मित्रांनो, संगणक हाताळणी प्रमाणपत्र. आता बघा जर तुम्हाला तुमच्याकडे कम्प्युटर जसं की MSCIT किंवा CCC असे जर तुम्हाला सर्टिफिकेट असं टायपिंग असे जर तुम्ही कम्प्युटर कोर्स केलेले आहेत तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते हे मित्रांनो बघा हे कंपल्सरी नाही मित्रांनो, सध्या तर कंपल्सरी नाही. जर तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जातं की तुमच्याकडे संगणक हाताळणी प्रमाणपत्र आहे का, जर असेल तुम्ही हो केलेलं असेल तर तुम्हाला कंपल्सरी हे सर्टिफिकेट सोबत न्यायचे ओरिजिनल आणि त्याच्या झेरॉक्स पण तुम्हाला काढून न्यायचे, जर ते CCCचं असो किंवा मग MSCITचं असो. आणि जर तुम्ही फॉर्म भरताना जर हा तुम्हाला विचारलं गेलं असेल तिथं संगणक हाताळणी प्रमाणपत्र आहे का, जर तुम्ही नाही केलं असेल मित्रांनो तर हे घेऊन जाण्याची काही गरज नाही, कंपल्सरी नाही. आणि जर तुम्ही हो केलं असेल तर तुम्हाला हे घेऊन जावं लागेल. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला 24 डॉक्युमेंट सांगितले जे तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. आता याच्यामधले जे काही डॉक्युमेंट तुम्ही काढलेलं नसेल, जसं की तुम्ही नॉन क्रिमिनल काढलेलं नसेल किंवा मग तुम्ही तुमचं जे डोमिसाईल आहे ते काढलेलं नसेल किंवा काही डॉक्युमेंट तुमचे एक्सपायर झालेले आहेत ते तुम्हाला ते नवीन काढून घ्यायचे आहेत, कारण तुमचे 19 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत, तुमच्याकडे 2-3 दिवस बाकी आहे सध्या, तर तुम्ही ते डॉक्युमेंट काढून घ्या, कारण पुढे तुम्हाला तिथं भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमचे पूर्ण डॉक्युमेंट ओरिजिनल तुम्हाला दाखवावे लागतील तिथं. अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट सांगितलेले आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही PDF पाहिजे डॉक्युमेंटची तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला ती अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन डाउनलोड करू शकतात आणि तुम्ही तुमचे सिक्वल ह्या सिक्वल वाईज तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जोडू शकतात. तुम्हाला ह्या सिक्वल वाईज डॉक्युमेंट जोडायचे. अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाय तर नक्की लाईक करा, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.